नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 21 जून सकाळचे 9:30 वाजले. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सिस्टीम पाहिला तर बिहार झारखंडच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि त्यातून कमी दाबाचा पट्टा इकडे राजस्थानपर्यंत अशा प्रकारे विस्तारलेला आहे. राज्यात सक्रिय हवामान प्रणाली जरी नसल्या तरी काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. सध्या जर आपण पाहिलं सकाळी सॅटेलाईट इमेजमध्ये तर नंदुरबार, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अकोला दक्षिणेकडील भाग असेल या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. बाकी उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे, उत्तर मराठवाड्यात ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष पावसाचे ढग नाहीत. येत्या 24 तासातील अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये आपल्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सार्वत्रिक नाही मात्र एक दुसऱ्या भागांमध्ये आपल्याला हलक्या मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यानंतर कोकणातही अशा प्रकारे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर अधूनमधून मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. घाटाच्या आसपास हा पाऊस थोडासा जोरदार स्वरूपाचा पाहायला मिळेल, तर त्याच्या पूर्वेकडे हलक्या मध्यम पाऊस सरी एक दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळतील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर. आणि राहिलेला भाग आहे मध्य महाराष्ट्रातला अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिवपासून इकडे बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड एखाद्या ठिकाणी क्वचित हलक्या पाऊस सरी झाले तर होतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या भागामध्ये नाही. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.